संपूर्ण देशातील ग्रामपंचायतची परिस्थिती कोरोना महामारीमुळे खस्ता झाली असून राज्य सरकारने दिलेल्या निधीतून महामारी रोखण्यासाठी उपाययोजनांवर रक्कम खर्च करण्यात येत आहे. त्यामुळे गावाचे सर्वांगीण विकास करणे कठीण बाब बनली आहे. वरून विद्युत वितरण विभागाद्वारे सक्तीची वसुली करत थकीत असलेल्या विद्युत बिल न भरल्यामुळे ग्रामपंचायतची स्ट्रीट लाईट, पाणीपुरतीचे विद्युत कनेक्शन कापले जात आहे. या सर्व कारणाने त्रस्त सरपंच संघटनाने वर्धा जिल्हा परिषदेच्या सभागृहात सभा घेऊन निर्णय घेतला की विद्युत विभागाकडून 1962 पासून आजपर्यंतच्या थकीत टॅक्स वसुली करण्याची गरज आहे.
सन्माननीय जिल्हा परिषद सीओ साहेब यांच्या मार्फत राज्याचे ग्रामविकास मंत्री हसनजी मुश्रीफ, राज्याचे ऊर्जा मंत्री नितीनजी राऊत यांना निवेदन देण्यात आलं. तसंच माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांनासुद्धा आम्ही निवेदन पाठवलं आहे. सध्या जो काही ग्रामविकास मंत्रालयाने ग्रामपंचायतीच्या बाबतीत जे धोरण चालवलेलं आहे हे धोरण अतिशय चुकीचं आहे. शासनाचा जो येणारा पैसा आहे 15 वित्त आयोगाचा हा 80 आणि 20 अशा टक्क्यांनी येतो. त्यातही ग्रामपंचायतीचा 20%, महाराष्ट्र शासनाचा जो 20% पैसा आहे हा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला दिला जातो आणि जो पूर्ण निधी आहे तो सेंट्रल गव्हर्नमेंटचा ग्रामपंचायतला विकासासाठी येतो आहे. पण हल्ली महाराष्ट्र शासन रोज एक पत्र काढतं की तुम्ही 15 वित्त आयोगातून हा खर्च करा, तो खर्च करा. आतापर्यंत म्हणजे ज्या दिवसापासून महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली त्या दिवसापासून आजपर्यंत स्ट्रीट लाईटची बिलं MSEBनं घेतलेली नाहीत. पण आता ही जी कंपनी आली 2016मध्ये एक जिल्हा परिषदनं ठराव केला की हे बिलं ग्रामपंचायतीनं भरायची आणि थकीत बिलं पण भरायची. आमचं मत होतं की आम्ही थकीत बिलं भरणार नाही. मागंसुद्धा या संदर्भात सर्व सरपंचांनी निवेदन दिलं होतं आम्ही शिवसाहेबांना. आणि या संदर्भाने सांगतो की 15 वित्त आयोगाचा खर्च जो आहे तो लोकांच्या पर्सेंटेजमध्ये येतो. 410 रुपये, 409 रुपये पर हेड अशा डेव्हलपमेंटचा निधी येतो. हा निधी जर अशा पद्धतीने खर्च झाला तर गावाच्या विकासाचं करायचं काय? आज शासनाची अनेक पत्र आली, कोविडचा खर्च करायचा आहे 15 वित्त आयोग, कॉम्प्युटर ऑपरेटरला CSC कंपनीला पैसे द्यायचे आहे 15 वित्त आयोग, तुम्ही शाळेला काही सामान घेऊन द्यायचं आहे 15 वित्त आयोग, नळ कनेक्शन करायचे आहे 15 वित्त आयोग. 15 वित्त आयोगाचा निधी जो होता, ज्या पद्धतीनं आयोग स्थापन केला गेला, आयोग हा विकासात्मक दृष्टीने स्थापन केला गेला की गावातील सर्वसामान्य वस्त्यांचा विकास व्हावा यासाठी हा आयोग स्थापन केला गेला. आणि हे आज महाराष्ट्र शासन याच्या संदर्भानं हा आयोगाचा डल्ला मारण्याचं काम करते आहे, ते अतिशय चुकीचं आहे. आम्ही हे होऊ देणार नाही. आणि यापुढे सर्व सरपंचांना वर्धा जिल्हा सरपंच संघटनेच्या वतीनं सांगू इच्छितो की कुठलाही ग्रामपंचायत स्ट्रीट लाईटची बिलं भरणार नाही.
या सरपंच संघटनेच्या सभेला 552 ग्रामपंचायतचे सरपंच उपस्थित झाले असून सर्वांनी एकसुरात टॅक्स वसुलीचा प्रस्ताव पारित केला व वर्धा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यपालन अधिकारी सचिन ओमसे यांना निवेदनात कळविले आहे. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.